हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. सर्वांना जय भीम. आज पापडाची डाळ चालवली आईनं दळायले. पापडाची डाळ 3 किलोचे पापड करणार आहे आम्ही. आणि पापडाला लावायला पीठ मुंगाच्या डाळीचं. उडदाच्या डाळीत मस्त साबुदाणा टाकला आणि हे साबुदाण्याच्यानं जाडं येते म्हणून लावायला मुंगाची डाळ केली. ही मुंगाची डाळ दळून आणायची आणि पापडासाठी आई चालली दळण करायला आता.
हे कठ्ठ उचल आणि तिले सावलीत दे आणून एक गोठी. हे कठ्ठ उचल.
मला गावाच्यात गहू.
हो.
आई येलो.
आणि होळ ते तरकट असं.
एवढे सगळे गहू उन्हाळ्याचे गावून निसून ठेवायचे आहेत.
नाही फाटत ना, फाटत.
मग वावरातले कामं लागले की गहू निसणं होत नाही.
चार पंचे धरणं, मंदात नको धरू ना, बरोबर धरणं.
गाव नाही होत नाही म्हणून आम्ही उन्हाळ्याचेच गावून ठेवतो, निसून ठेवतो. इकडे ऊन आलं म्हणून बंधून होडून दिलं इकडे सावलीत. आता मी गावतो गहू. घरातले कामं करू राहिली, स्वयंपाक, भाजी, रुपा. सगळेजण आता एक महिना कामातच आहे. कुरड्या करा, पापड करा. कुरड्या केल्या की वातावरण गंभीर होते पाण्याचं, म्हणून आता पहिले पापड करून घेतो, मग नंतर कुरड्या. गहू गावून घेतो गावाचे. दळण काढलं की दिलं चक्कीत दळाले. सगळा पसाराच पसारा आहे दारात. गहू गावणं चालू आहेत म्हणून ऊनही लय जास्त तपू राहिलं. सकाळी सकाळी गावून घेतो गहू जरा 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 जरा. आणि एकदा गहू गावून घेतले की मग टेन्शन नाही. गावून निसून ठेवले गहू की वर्षभर टेन्शन नाही. वर्षभर मग ते खराबही होत नाही आणि त्यात वर्षभर ते खराबही होत नाही आणि चांगले राहतात. कारण शेतकऱ्याचं वर्षावरच उत्पन्न असते, तर सगळं वर्षाचंच भरून ठेवावं लागते राशन बी. हे उन्हाच्या पहिले एक कट्ट झालं गावून गव्हाचं. एक कट्ट गव्हात फक्त एवढ्या टुशा निघल्या, एवढा काही कचरा नाही गव्हात, टुशा काही जास्त नाही, पण कण जास्त निघू राहिला. हा कण अलगच भरून ठेवतो मी, गहू अलग आणि जो कण निघते तो कण बी अलग.
उन्हाच्या पहिले झाले एक कट्टा गहू गावून, कारण आता ऊन लय जास्तच तपू राहिलं. आणि अकोला जिल्हा आमचा उन्हाचाच आहे. आमच्या अकोला जिल्ह्यात सगळ्यात जास्त ऊन तपते, म्हणून उन्हाच्या पहिले सगळे कामं करून घ्यावं लागतात. 6 पोते गहू आणले अकोल्यावरून दादानं, कारण आमचं बगायती नाही, कोरडवाहूच वावर आहे, म्हणून आम्हाला विकत आणावं लागतात गहू, विकत घ्यावं लागतात. 6 पोत्यात आमचं वर्ष भागते, म्हणून दादानं 6 पोते गहू आणले. ते 6 पोते गहू आता निसून ठेवा लागत उन्हाळ्याचे. हे असे गावून, टुशा अलग काढून, हा कण आहे तो अलग काढणे, आणखी कुरड्या पापडही करणं हात, गहू गावणं हात. कुरड्या करायला लागलं की वातावरण पाण्याचं होते. गहू नव्हते आणले तेव्हा असं वाटे कुरड्या करून घ्यावा, पापड करून घ्यावा, पण वातावरण पाण्याचं होत जाय, ढगाळ वातावरण, अवकाळी पाणी, म्हणून आमच्या कुरड्या राहिल्या अजून, पापडही राहिले आणि आता गहू आले गावाचे. लय ऊन झालं आता, एवढा पसारा आवरतो आणि आणखी एक कट्टा उद्याच्याले वाहू घालतो उन्हात. आज दिवसभर वाहते, मग उद्या सकाळी आणखी ते कट्टा एक गावून घ्यायचं. आई आली दळण करून आणि चक्कीत दळण लटकून टाकलं आणि आता घरी फिरते इकडे तिकडे. जाणं ते अन्न दळण.
हो ना, आणतो ना.
पापडाचं दळण चक्कीत लटकलं, चक्की बंद पडली.
ते म्हणे, लय आणला तुम्ही साबुदाणा या बारीन टाकून.
मग साबुदाण्यानं चांगले पापड येतात ना म्हणा. जाय होय, तिनं काढलं असेल ना. हे आपला पसारा आवरा लागते आपल्याला, आणखी एक कट्ट गव्हाचं टाका लागते उन्हात वाहू घालायसाठी.
करते रुंद रांदा तसं.
ऊन लय जास्त तपू राहिलं. हे भरायचं राहिलं ना माई. आता कट्ट कोण उचलून देईन आपल्याला?
त्याची आथरलं त्याच्या नेटून ते होळलं की लोटलं.
हे पहा आमची म्हातारी, काढलं होळलं खाली गव्हाचं कट्ट. टाकले आईनं एक कट्ट गहू, मस्त उन्हात वाळतात ते. ऊनही बसते दिवसभर, सकाळी गावून काढायचे. कडक वाळले की किडत नाही गहू. त्याच्यावर एक चायनी केली की त्याच्यापेक्षा चांगले राहतात वर्षभर गहू.
हे पाय ना, पापडाचं दळून आणलं. दळण लटकलं होतं म्हणे चक्कीत. आणि तुम्हाला दाखवतो मी दळण लटकून किती दिलं ते पीठ. वरचं जे लटकलं होतं ते आईनं टाकून दिलं याच्यात घाईघाई. तुम्हाला दाखवायचं राहिलं, पण तरी ते वरच दिसते, ते दाखवतो मी तुम्हाला. पा, हे पा, 3 किलोचं पीठ एवढंच राहिलं. दळण लटकलं होतं ते एवढं दिसू राहिलं. हे एवढंच पीठ दिलं चक्कीवाल्यानं आमच्या गावात. आणि विशेष म्हणजे हे पापडाचं होतं, याच्यात साबुदाणा टाकला तर म्हणे चक्कीचं जात चिकट होते, जरा भरानं या. पण एवढं हे जे जी दिसते ना वर वर हे पीठ, तेवढंच दिलं त्यानं. डबलच्या बारीनं गेली तर आई. हे 3 किलोचं पीठ आहे, पण हे असं वाटत नाही 3 किलोचं पीठ आहे म्हणून. दळून आहे ना 1 किलोचं. आता भरून द्यावं लागते आईले सुईत दोरा, कारण आमची एक चाळणी फाटली, ती शिवा लागते. दोन चाळण्या असले की एकट्ठा गहू बरोबर, दोन चाळण्या असले की एक कट्टा गहू पटापट होतात गावनं. एवढं ऊन नाही होत गहू गावाले. अंग खाजू राहिलं ना हो त्या गव्हानं.
अंगच खाजवते. आम्ही काय म्हणतो, तर आमच्या नाकात धुरळा जाऊ देऊ आम्ही.
त्यात ऊनही तपू राहिलं आणि अंगही खाजू राहिलं धुरळा. किती पाहिजे सांग? एवढा बस का?
हो, बस झालं.
एवढी काही फाटली नाही चायनी, पण त्याचे तार जरासे वेगळे वेगळे झाले. त्यासाठी आई मारते आता टाचा त्याली चायनीले.
नको म्हणते ना, कशी शिवते जीव.
दिसते का?
नाही ना.
दिसते तरी का तुला शिवायले?
काय तर.
लागली आई चायनी शिवायले. चायनी शिवून झाल्यावर दाखवतो तुम्हाला कशी शिवली ते. तिले दिसतात की नाही काय माहीत तारा. दिसत नाही का? हा.
नाही ना.
मला बकऱ्या न्यायला लागतात ना आता. बकऱ्या तर मस्त आराम करू राहिल्या बकऱ्या पहा आमच्या. तुला काही दिसत नाही ते, तू डोसकं मॅट काही करू नको. मी जातो बकऱ्या घेऊन बरं आता.
गेलं म्हणे बाई तो, आंबे नाही म्हटले त्याला.
हे अशी शिवली चायनी. आता याच्यातून नाही पडणार गहू, फक्त कणकणच पडीन. याच्यात बकरीनं पाय दिला होता म्हणून ही याचे तार असे वेगळे वेगळे झाले होते.
संध्याकाळी या वरण त्या ह्याच्यात तुऱ्याले देतो बाई. वरण म्हटलं संध्याकाळी त्या उंड्यात तुऱ्याले देतो.
ते घेतले आता शिवून, म्हणजे कामात येतात मग. दोन चाळण्या असले की लवकर लवकर गहू होतात निसणं. या जेवण करायला लय भूक लागली, आता जेवण करून घेतो पहिले. गहू गाव गाव लय पाठ दुखू राहिली, भूकही लय लागली. कांदा कापून घेतो पहिले जेवायसाठी. जेवण करायला बनवलं आज उडदाचं वरण.
आणि कच्ची कैरी, कांदा, हिरवी मिरचीचा ठेचा आणि मीठ. कच्ची कैरी आली की उडदाचं वरण लय चांगलं लागते. आणि बेसन, कच्ची कैरी, पोळी. घरातल्याचे सगळ्याचे जेवण झाले, एक मीच राहिली गव्हाच्या नांदात. सगळेजण जेवून बसले. आता मी घेतो जेवण करून. जेवण झालं, आता घेतो गोळ्या. काल लय उसनक भरली होती, रात्री गेली होती दवाखान्यात. रात्री घेतले एक टक गोळ्याचा, आता घेतो एक टक आणि राहतो झोपून. उसनक म्हणजे पाठ लय दुखत होती, लय म्हणजे लय. तरी बी आज गहू गावले एक कट्ट आणि आणखी पाठ दुखू राहिली. आता गोळ्या घेतो आणि आता जरासा आराम करतो. हे पायचा कण गावणं चालू आहे. रुपा निसू राहिली दळण. चला मग मी झोपतो आता, करतो थोडासा आराम. लय पाठ दुखू राहिली आता, गोळ्या बिळ्या घेतल्या. मी झोपेतून उठायच्या पहिले झाडझुडही झाली सगळी दारातली. गहू जमा केले आईनं आणि लागली बी जरासे गावाले. मी चालली आता कपडे धुयाले. कपडे धुयाले जातो आणि तिकडूनच बकऱ्या घेऊन येतो. तिकडेच बकऱ्या येतात. हे सकाळचे कपडे राहिले होते, लय ऊन तपलं होतं म्हणून. हा? हो, कपडे घ्यायला येजो तू. पहिले नळाला धार पाहतो आली का. हे नळाले धारा आल्या, नळाचे पाईप टाकले, ते तिकडे जावं लागते मला लई दूर कपडे धुयाले. आणि कुरड्यासाठी गहू बी टाकले आईनं भिजू मी उठायच्या पहिले. हे पहा, दाखवतो तुम्हाला. हे एवढे गहू टाकले कुरड्यासाठी आता. आज तर वातावरण चांगलं आहे, पण गहू निघे लोक वातावरण कसं होते काय माहीत, पाण्याचं होते का वारं उदान सुटते. दाखवतोच तुम्हाला, व्हिडिओ पाहत राहा. मी चालली आता कपडे धुयाले. हे रुपा इकडे भांडे घासू राहिली. सगळे कामं उरकले, आता कपडे धुवून येतो. आणि मोबाईल काही नेत नाही मी सोबत, कारण तिकडून बकऱ्या आणा लागत, कपडे धुवा लागत.
बकऱ्या घेऊन या लागत, कपडे धुवा लागत. मग मोबाईल कसा सांभाळू मी? मोबाईल काही नेत नाही सोबत आता. चला मग येतो मी कपडे धुवून पटापट बकऱ्या घेऊन. एक सांगायचंच राहिलं होतं, हे आईनं वलवले गहू केले. वलवले गहू कसे करायचे, काय करायचे, याचा व्हिडिओ मी उद्या टाकीन. उद्या व्हिडिओ पहा, वलवल्या गव्हाचा रवा कसा करायचा ते.